शहरातील मोठ्या दुकानात तसेच गर्दीच्या विक्रीच्या केंद्रामध्ये खरेदीच्या बहाण्यानं सोनं व वाहनांची चोरी करणाऱ्या सराईत चोरट्यांना स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकानं सापळा रचून अटक केली. अटक केलेल्या आरोपींची नावं इम्रान समशुद्दीन मोमीन, वय वर्ष पस्तीस, राहणार बिगर आणि सुदाम हनुमंत कुंभार, वय वर्ष चाळीस, राहणार आळंदी, जिल्हा सांगली असे आहेत. हे दोघे मोठ्या दुकानामध्ये ग्राहकांच्या हालचालीवर लक्ष ठेवून योग्य संधी साधून सोन्याच्या दागिन्यांची तसेच दुचाकी आणि चारचाकी वाहनांची चोरी करत होते. स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाचे प्रमुख रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पथकातील अधिकारी अमित सर्जे, संजय पडवळ, हिंदुराव काजळे, दीपक घोरपडे, प्रवीण पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी संशयितांना पाळत ठेवून सापळा रचला आणि त्यांना रंगेहात पकडलं. छापा टाकून त्यांच्या ताब्यातून दोन मंगळसूत्रे, एक हिरो होंडा दुचाकी आणि एक जुनी चारचाकी वाहन असे एकूण नऊ लाख सोळा हजार रुपये किमतीचे मुद्देमाल जप्त केला. अटक केलेल्या आरोपींना पुढील न्यायालयीन कार्यवाहीसाठी लवकरच न्यायालयात हजर केले जाणार आहे. या दोघांकडून आणखी चोरीच्या गुन्ह्यांचा छडा लागण्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली असून स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाचा हा तपास पुढे सुरू आहे. स्थानिक जनतेनं सावधान राहण्याचं आवाहन पोलिसांकडून करण्यात आलं असून संशयास्पद हालचाल आढळल्यास त्वरित पोलिसांना कळवावं असं आवाहन देखील करण्यात आलंय.